वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाच्या जमिनीवर बघा, आजूबाजूच्या जेवढ्या काही जमिनी आहेत त्या जमिनीवर या ठिकाणी संशोधनाचे वेगवेगळे डिपार्टमेंट असताना त्या विविध प्रकारचे पिकं प्रात्यक्षिक जमिनीवर या ठिकाणी दाखवत असताना त्या जमिनीवर बघत आहात की सगळीकडे या ठिकाणी सर्व तरवटाच तरवटा या ठिकाणी आलेला आहे. तरवट्याचे पिकं बघा, जणू काय पीक पेरणी केलेली आहे अशा पद्धतीचा तरवटा ह्या विद्यापीठामध्ये दिसत आहे. म्हणून जेवढं काय तुम्ही परभणी कृषी विद्यापीठामध्ये जिथं जिथं चक्कर मारता त्या त्या ठिकाणी आपण बघू शकता की पूर्ण असा तरवटाच या ठिकाणी भरलेला आहे. म्हणून या तरवट्यावर या ठिकाणी काहीतरी उपाय या विद्यापीठाने या ठिकाणी करावा अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणून नाहीतर परिस्थिती अशी होईल, या विद्यापीठात तर तरवटा या ठिकाणी आलेलाच आहे, पण शेतकऱ्याच्याही जमिनीवर पिकं तर या ठिकाणी बरेच काही संशोधन होणार नाही, पण तरवटा मात्र या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा आलेला आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून म्हणावं लागत आहे की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये बहरला आहे तरवट.